नमस्कार मित्रांनो, भारतातील मोठा कर फसवणूक घोटाळा, हजारो नोकरदार कर्मचारी जाळ्यात. अलीकडेच भारतात एक प्रचंड कर फसवणूक प्रकरण उघडकीस आलेले आहे. पोलीस, सशस्त्र सेना, PSU, शाळा, शिक्षक, IT professionals अशा विविध क्षेत्रातील हजारो पगारदार कर्मचाऱ्यांनी मिळून हजारो कोटी रुपयाचा महसूल बुडवण्याचा प्रयत्न केल्याचे समोर आले आहे. सरकारला देय असलेला कर चुकीच्या पद्धतीने टाळला गेला आणि आता आयकर विभागाने आधुनिक AI आधारित प्रणाली वापरून हे प्रकार पकडले आहेत. घोटाळा नक्की काय आहे? आयकर विभागाने मोठ्या प्रमाणावर तपास केल्यानंतर असे लक्षात आले आहे की bogus deduction, LIC, PPF, NSC, ELSS मध्ये गुंतवणूक केल्याचे दाखवले, पण प्रत्यक्षात गुंतवणूकच केली नव्हती. आरोग्य विमा घेतल्याचे दाखवले, पण प्रत्यक्षात घेतलेच नव्हते. आरोग्य विमा घेतल्याचे दाखवले, पण प्रत्यक्षात घेतलेच नव्हते. शैक्षणिक कर्जावर व्याज भरल्याचे क्लेम केले, पण असा कर्जच अस्तित्वात नव्हता. दान केल्याचे दाखवून कर सवलत मिळवली, पण दानच केले नव्हते. अशा या प्रकारच्या सुमारे 90,000 कर्मचाऱ्यांनी 170 कोटीहून अधिक कर बुडवलेला आहे. बनावट राजकीय देणग्या. अनेक कर्मचाऱ्यांनी राजकीय पक्षांना देणगी दिल्याचे दाखवले. प्रत्यक्षात कोणतीही देणगी दिलेली नव्हती. केवळ हैदराबादमध्येच 400 IT professionals अशा फसवणुकीत पकडले गेले. या मार्गाने सुमारे 1353 कोटींची कर चोरी करण्याचा प्रयत्न झाला. बनावट परदेशी नागरिकत्वाचा दावा. काही कर्मचाऱ्यांनी स्वतःला परदेशी नागरिकत्व दाखवून करमाफी घेतली. नागपूर झोनमध्येच 100 कोटी रुपयांची फसवणूक उघडकीस आलेली आहे. AIने कसा पकडला घोटाळा? डेटा मॅचिंग, नियोक्त्याने दिलेला फॉर्म 16, कर्मचाऱ्यांनी दाखवलेले क्लेम यांची तुलना, bank payment gateway data, PAN, Aadhaar, immigration records, digital donation रजिस्ट्र्या, AI प्रणालीने या सर्वांची तपासणी करून विसंगती लगेच शोधून काढली. परिणाम काय? 3,468 कोटीचा बनावट क्लेम समोर आला. तातडीने कर वसुली व दंडात्मक कारवाई सुरू झाली. दोष सिद्ध झाल्यास 200% पर्यंत दंड व 7 वर्षांपर्यंत तुरुंगवास होऊ शकतो. पोलीस, शिक्षक, सरकारी कर्मचारी अशा विश्वासार्ह पदावर असलेल्या व्यक्तीवर समाजात मोठा विश्वासघात ठरला. शिकवण: थोडीफार करचुकी करून सरकारच्या नजरेतून सुटता येईल, पण हा गैरसमज आता संपला आहे. आधुनिक काळात AI, big data विश्लेषणामुळे कोणतेही चुकीचे क्लेम लगेच पकडले जातात. योग्य गुंतवणुकीचे प्रमाणपत्र, बँक प्रूफ, विमा पॉलिसीचे दस्तावेज नेहमी जपून ठेवा. चुकीचा क्लेम केल्यास पुढे जाऊन मोठा दंड आणि शिक्षा भोगावी लागू शकते. निष्कर्ष: या संपूर्ण प्रकारातून एक गोष्ट स्पष्ट झाली. करचोरी आता जवळपास अशक्य आहे. सरकार अधिकाधिक डिजिटल, AI आधारित यंत्रणा वापरून पारदर्शकता आणत आहे. म्हणूनच कर भरण्याच्या वेळी नेहमी प्रामाणिकपणा आणि पारदर्शकता व जबाबदारी जपली पाहिजे. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.